महाविकास आघाडी असेल किंवा india aghadi असेल, हे सगळे एक आहोत. राहुल गांधींचं महाराष्ट्रामध्ये आगमन झालेलं आहे. नंदुरबार, मालेगाव, धुळे, आज ते चांदवडला आहे. चांदवडला शेतकरी मेळावा आहे. shiv sena, राष्ट्रवादी काँग्रेस, इतर सर्व घटक पक्षांना त्या मेळाव्यात उपस्थित राहण्याचं ठरलेलं आहे. त्यानंतर सतरा तारखेला mumbai त समारोप शिवाजी पार्कला, तिथे स्वतः uddhav thackeray उपस्थित राहतील. काल rahul gandhi आणि माननीय uddhav thackeray यांचं काल चर्चा झाली शिवाजी पार्कच्या मेळाव्यासंदर्भात आणि राहुलजींनी उद्धवजींना खास निमंत्रण दिलेलं आहे की तुम्ही या मेळाव्यात येऊन मार्गदर्शन करा. त्याच्यामुळे पूर्ण महाराष्ट्रामध्ये राहुलजींचं स्वागत केलं. आज nashikमध्ये जेव्हा त्यांची यात्रा येईल तर nashikमध्ये shiv sena फार मोठ्या प्रमाणात उत्साहानं त्यांचं स्वागत करेल.